आदरणीय कार्यक्षम गटविकास अधिकारी आदरणीय किरण कुमार धनवडे साहेब यांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो. गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती भोर आदरणीय राजकुमार बामणे साहेब यांचं सुद्धा या निमित्ताने मी स्वागत करतो. ज्यांनी विद्यार्थ्यांसाठी कौतुक सोहळा आयोजित केला ते ओंकार संपत मळेकर आर्किटेक्चर पुणे यांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो. माजी पंचायत समिती सदस्य आदरणीय सुवर्णाताई मळेकर यांचं सुद्धा स्वागत करतो. भोर तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय संपतराव मळेकर यांचं सुद्धा स्वागत करतो. त्यांना विनंती करतो की आपण पत्रकार आणि आम्ही आपण सन्मानाने व्यासपीठावर यायचे. सभागृहामध्ये उपस्थित इयत्ता पाचवी सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये शिष्यवृत्ती संदर्भाने जी अठरा फेब्रुवारीला परीक्षा घेतली होती त्या परीक्षेमध्ये गेल्या चार दिवसापूर्वी त्यांचं गुणांकन झालं, मानांकन झालं, जिल्हा आणि राज्य गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली. त्या यादीमध्ये भोर तालुक्यामधील आठ रत्नांनी या ठिकाणी विजय संपादन केला. जिल्हा स्तरावरच्या गुणवत्ता यादीमध्ये त्यांनी यश संपादन केलं. अशा सर्व गुणरत्नांचा पुनश्च एकदा मी पंचायत समिती भोर च्या वतीनं सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. त्यांच्या समवेत त्यांचे आई वडील, माता पिता तसेच त्यांचे गुरुजन मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि तसेच पत्रकार बांधव आदरणीय विलासजी माधुगडे, सूर्यकांत किंद्रे यांचं सुद्धा मी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर शिक्षक संघटनेचे नेते महेंद्रजी सावंत, आप्पा सावंत, दुसरे महेंद्र शिंदे समितीचे अध्यक्ष आदरणीय घुटवड सर, त्याचबरोबर सर्व पालक, बीआरसीचा स्टाफ यांचं सतसुमनांनी मी मनापासून स्वागत करतो. हा सत्कार आहे ज्ञानाचा, हा सत्कार आहे कष्टाचा, हा सत्कार आहे सातत्यपूर्ण शिक्षणाचा आणि हा सत्कार आहे यशस्वी कर्तृत्ववान विद्यार्थ्यांचा. आणि म्हणून सर्वप्रथम मी तालुक्यामधून प्रथम आलेला जो विद्यार्थी आहे तो आहे श्रेयस प्रवीण बोबडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हरनस, केंद्र येवली, तालुका भोर, जिल्हा पुणे. विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या सर्वांना विनंती करतो आदरणीय गट विकास अधिकारी यांच्या शुभ हस्ते सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
जर तो आला नसेल तर त्यांचा केंद्रप्रमुख मॅडम आलेले आहेत, तर त्यांना मी विनंती करतो की आपण श्रेयस बोबडे या विद्यार्थ्याचा सत्कार स्वीकारायचा आहे. तो शिरूर या ठिकाणी पुढील शिक्षण घेत असल्या कारणानं कदाचित तो येऊ शकला नसेल. आपलं दोन दिवसापूर्वीच नियोजन झालं. मी मॅडमला विनंती करतो की आपण या सर, या दोघे जण या, मुख्याध्यापक नाही या पवार सर फोटो काढा. टाळ्या वाजवूयात आपण. श्रेयस प्रवीण बोबडे हा नव्वद पॉईंट साठ टक्के गुण मिळून जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये आलेला आहे. तालुका गुणवत्ता यादीमध्ये प्रथम क्रमांक आहे त्याचा. पालक या ठिकाणी उपस्थित जरी नसले तर त्यांच्या सन्माननीय केंद्र प्रमुख कौशल्य पवार, महेंद्र शिंदे, हनुमान सापते हे या ठिकाणी उपस्थित आहेत. धन्यवाद. त्याच्यानंतर दुसरा आहे विद्यार्थी रुद्र किशोर बारणे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. प्रत्येक मुलाला एक चॉकलेट द्यायचे का? ठीक आहे. हा हा द्या सर, दिलं. रुद्र किशोर बारणे त्याचे पालक आहेत आणि योगायोगाने आमच्या गट शिक्षण अधिकारी साहेबांचे त्यांचा परिचय आहे. आता आल्यानंतर हा चॉकलेट एक आहे, या आतमध्ये बस. टाळ्या वाजवत सर्वांनी, चांगलं जोरदार कौतुक करा. शाळा आहे निगडे खेबा, केंद्र आळंदे. हा सरपंचाचा पाल्य आहे. आपल्या दोघांचाही विद्यार्थी आणि पालकांचं मनापासून धन्यवाद देतो. पुढचा क्रमांक सांगतोय विराज विष्णू बाठे, हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आळंदे आणि केंद्र आळंदे. त्याचे वडील स्वतः शिक्षक आहेत आणि पप्पांबरोबर त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेतोय आणि त्याचा या ठिकाणी सन्मान होतोय. विराज आणि त्यांच्या पप्पांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद आणि अभिनंदन करतोय. मान्यवरांचं धन्यवाद देतो. पुढचा गौरव समारंभ आहे विश्वनाथ शिवांश हनुमंत साप्ते, शिवांश हनुमंत साप्ते हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येवली, केंद्र येवली, आणि त्याचे पप्पा सुद्धा टीचर आहेत, येवली शाळेमध्ये आहेत आणि त्यांना अध्यापन करणारे महेंद्र बबन शिंदे सर. बामणे सर घ्या तुम्ही पुढे. टाळ्या वाजवूयात आपण छानपैकी. यशस्वी विद्यार्थ्याचं अभिनंदन, त्याचे पालकाचं, गुरुजनांचं आणि केंद्र प्रमुखांचं सुद्धा अभिनंदन. श्रीराम विठ्ठल पवार, श्रीराम विठ्ठल पवार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कांबरे खेबा, करंदी खेबा, केंद्र कामथडी. या विद्यार्थ्याचे श्रीनिवासचे सुद्धा वडील शिक्षक आहेत, प्रसिद्ध निवेदक आहेत, त्याचबरोबर पत्रकार आहेत. आपल्या भोर तालुक्याचं वैभव आहे. त्यांच्या मुलांनी यश मिळवून अधिक आपल्या कुटुंबाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवून त्याचं आपण अभिनंदन करूया. त्याच्यानंतर पुढचा पुरस्कार आहे हृदया अनिल बिरामणे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांबाड, केंद्र मोवडी बुद्रुक. हृदया अनिल बिरामणे अतिशय छान. या हृदयाचं नेहमीच वक्तृत्व स्पर्धा, त्याचबरोबर निबंध स्पर्धा, आता शिष्यवृत्तीला तिने यश संपादन केलेलं आहे जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये. तिची आई आणि वडील दोघंही शिक्षक आहेत, आदर्श शिक्षक आहेत. मुलीचं, तिच्या आई बाबांचं आणि मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचं आता शिक्रापूरला नवोदय विद्यालयामध्ये ती शिक्षण घेत आहे. धन्यवाद. त्याच्यानंतर अर्णव सागर खैरमोडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नसरापूर, केंद्र नसरापूर, हा सुद्धा विद्यार्थ्यांनी अतिशय चांगलं यश संपादन केलेलं आहे. त्याचबरोबर त्याचे पप्पा केंद्र शाळेमध्ये पदवीधर टीचर अध्यापक म्हणून काम करतात. आदरणीय मळेकर ताई, ओंकार मळेकर, बीडीओ साहेब, गटविकास अधिकारी संपतजी मळेकर यांच्या हस्ते खैरमोड्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. आणि शेवटचा सन्मान सोहळा आहे श्रुतिका रामकृष्ण पाटील, श्रुतिका रामकृष्ण पाटील इयत्ता पाचवी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवरे, केंद्र शिवरे. आणि या मुलीचे सुद्धा वडील प्राथमिक शिक्षक आहेत आणि त्यांनी या ठिकाणी यश संपादन केलेलं आहे. दोघांचं सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. सर्व मान्यवरांचे सुद्धा मनापासून धन्यवाद देतो आणि मान्यवरांना मी स्थानापन्न व्हायची विनंती करतो. एकूण जे आठ सन्मान या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेले आहेत, त्यापैकी सात पुरस्कार जिल्हा परिषदेतील प्राथमिक शिक्षकांची मुलं आहेत आणि एक जे बारणे सर आहेत ते पालक आहेत, शेतकरी कुटुंबातील आहेत. हे सर्व विजयी विद्यार्थ्यांचं, त्यांचे आई-बाबांचं, पालकांचं आणि विशेष करून मार्गदर्शन करणाऱ्या अध्यापकांचं पंचायत समिती भोर यांच्या वतीनं मी मनापासून सहृदय अभिनंदन करतो. त्यांच्या या ठिकाणी पुढच्या कार्याला शुभेच्छा देतो. स्वप्न माझे आकाशा एवढे, स्वप्न माझे आकाशा एवढे, अरुंद माझी पायवाट, गगनाला भेदण्यासाठी उमेदीची चालेन मी वाट. असे हे विद्यार्थी भविष्य काळामध्ये पुढे जाण्यासाठी म्हणणार आहेत. असे दांडकी इच्छाशक्ती ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, असे दांडकी इच्छाशक्ती ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. यासाठी मी हा स्लोगन म्हणलोय की आपल्या व्यासपीठावर जे मान्यवर बसलेले आहेत, मी साहेबांची प्रमाणपत्रावर बीडीओ साहेबांची सही घ्यायला गेलो तर साहेबांना फार आनंद झाला. त्यांच्या चेहऱ्यावर मला स्मित हास्य दिसून आलं आणि त्यांच्या मौलिक शब्दामध्ये त्यांनी मला सांगितलं की माझा शिष्यवृत्तीचा पुरस्कार गुणपत्रक मला आठवलं, तो आनंद मला आठवला. कदाचित हे पुढे असणारे जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातले जे आठ मंत्री आहेत ते निश्चितच क्लास वन गॅजेटेड ऑफिसर होण्याची स्वप्न निश्चितच बघतील. कारण युपीएससी एमपीएससी ची परीक्षा देण्याची जी पहिलं पाऊल आहे ते म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षा. निश्चितच साहेब तुमच्या आशीर्वादाने मुलांनी जर कष्ट घेतले, गुरुजनांनी मेहनत घेतली आणि पालकांनी त्या हाकेला जर साथ दिली तर यश तुमचं दूर नाहीये. मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. उपस्थितांच्या पैकी मी मुद्दामून या ठिकाणी सर्वांचा नामोल्लेख केलेला आहे. स्वागतामध्ये दिलगिरी व्यक्त करतो. जे काही काही पालक माझ्या अनोळखी आहेत त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो. अनिल बिरामणे आलेत आपल्या मुलीचे पालक, त्यांचं स्वागत आहे. उपस्थितांपैकी जर आपल्याला कोणाला एक दोन शब्दामध्ये मनोगत व्यक्त करायचं असेल, पालक आहेत पालकांना मी संधी देतो. मला वाटतं बारणे सर या आपली, प्लीज सर welcome, तुमचे शब्द सुचवा. हा, मुलं मुलांपैकी कोणाला आपले मनोगत व्यक्त करायचं आठ जणांपैकी बघा कोण एक मिनिटामध्ये बोला, तुम्हाला काय वाटतं या पुरस्कार घेताना किंवा अभ्यास कसा केला. कोण बोलणार आहे का? हृदया बोलते तू? हृदया ये, चल ठीक आहे. मग आपले पालक जे आलेले तर पवार, विठ्ठल पवार सरांना विनंती करतो, या सर, द्या, या सर, welcome sir. आपण टाळ्या वाजवूया, सर्वांना शक्य नाही, थोड्याच वेळाचा कार्यक्रम आहे आणि नंतर फक्त एक दोघंच फक्त बोलतील. या सर, welcome.
सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे, ही विचारसूत्र आणि हा विचार मानणारा समाज खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या काळामध्ये सर्वांच्या मनामध्ये अधिराज्य गाजवत असतो. आणि अशाच विचारांचा गुणवत्तेनं भरलेला आणि विद्यार्थ्यांच्या कौतुकाचा असणारा आजचा हा गौरव समारंभ पंचायत समिती भोरणं या ठिकाणी आदरणीय गटविकास अधिकारी आणि आदरणीय गटशिक्षण अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत असलेला आजचा हा कार्यक्रम जरी छोटासा असला तरी त्यातला अर्थ अतिशय मोठा आहे. कागदाची नाव होती, पाण्याचा किनारा होता, मित्रांचा सहारा होता, मन हे वेड होतं, कुठं आलो या समजूतदारीच्या जगात. यापेक्षा आदरणीय बामदे साहेब आपलं बालपणच सुंदर होतं खऱ्या अर्थानं. आताच आदरणीय गोरड सरांनी सांगितलं की असाच कौतुकाचा सोहळा आदरणीय बामदे साहेबांचा लहानपणी असाच त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप दिली होती आणि तोच कौतुकाचा सोहळा आज आपल्या भोर पंचायत समिती कार्यक्षेत्रातल्या या विद्यार्थ्यांचा होतो आहे. त्यासाठी माझ्या दृष्टीनं आणि आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अतिशय मोठा आणि आनंदाचा आणि तितकाच पवित्रतेचा असणारा विचार पंचायत समिती भोर या ठिकाणी रुजवते, संवर्धित करते. ही बाब निश्चितपणानं एक अभिमानाची बाब आहे. म्हणून टाळ्या वाजवून प्रथमतः पंचायत समिती भोरचं आपण या निमित्तानं या ठिकाणी कौतुक करूया. हा गौरव समारंभ विद्यार्थ्यांना खूप काही देत नसेल, परंतु मी तर म्हणेल विद्यार्थ्यांना तो प्रेरणा देत असतो. नव्हे तर विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देतो आणि इतर विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं मार्गदर्शक आणि मार्गदर्शन ठरणारा हा कौतुक सोहळा आणि या कौतुक सोहळ्याचं केलं गेलेलं आयोजन आणि त्या आयोजनाबद्दल मी पंचायत समिती भोरला धन्यवाद या निमित्ताने देतो. आणि उपस्थित सर्व पूर्व असणाऱ्या इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादित करणाऱ्या या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि संयोजकांना देखील या निमित्तानं मी धन्यवाद देतो.
धन्यवाद. पवार सरांमध्ये अतिशय कमी वेळामध्ये आणि मौलिक शब्दामध्ये त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. इथून मागे आपल्या पंचायत समिती स्तरावर असं विद्यार्थ्यांचं कौतुक केलं जात नव्हतं, आपण करायची, परंतु बाबासाहेबांनी बीडीओ साहेबांना आणि अवघ्या दोन दिवसामध्ये त्याच्यामध्ये मळेकर ताई आणि त्यांच्या चिरंजीवांनी हे योगदान दिलं, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देण्याचं त्यांनी धाडस दाखवलं, <clears throat> त्यांनी होकार दिला, त्यांचे मनापासून धन्यवाद देतो. शिक्षक संघटनेचे प्रतिनिधी आमचे हितचिंतक महेंद्रजी सावंत यांना मी विनंती करतो की आपण आपल्या मोजक्या आणि मौलिक शब्दामध्ये शुभेच्छा द्याव्यात, अभिनंदन करावं.
आदरणीय व्यासपीठ, तालुक्याचे गट विकास अधिकारी साहेब, त्याचप्रमाणे गट शिक्षण अधिकारी आमने साहेब, ओंकार, त्याचप्रमाणे मळेकर ताई आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सत्कारार्थी चिमुकले आणि त्यांना मार्गदर्शन करणारे पालक, शिक्षक, सर्व शिक्षक अभियानचे गोरड सर आणि सर्व त्यांची टीम, पत्रकार केंद्रे सर, सर्व त्या पवार सर, मोहिते सर. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं की स्कॉलरशिपला विद्यार्थी लागणं तशी सोपी गोष्ट नाही, कारण ज्यावेळी प्रत्यक्ष मेहनत हे विद्यार्थी घेत असतात तर त्यावेळी त्यांना किती अभ्यास करायला लागतो काय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि तो अभ्यास करून ते इथपर्यंत पोहोचले. यंदा जरी थोडासा मेरिट लिस्टमध्ये विद्यार्थी संख्या जरी कमी असली तरी सुद्धा पुढच्या वर्षी नक्कीच वाढलेली असेल, कारण यंदा पंचायत समितीमार्फत सुरुवातीपासूनच मार्गदर्शन मिळावे शिष्यवृत्तीसाठी चांगल्या पद्धतीने सुरुवात केलेली आहे. तरी मी या ठिकाणी शिक्षक संघटनेच्या वतीने, शिक्षकांच्या वतीने ग्वाही देतो की पुढच्या वर्षी यापेक्षा नक्कीच विद्यार्थी जास्त लागलेले असतील आणि निकालही चांगला लागलेला असेल आणि या सर्व विद्यार्थ्यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद आप्पा सर. सरांनी सांगितल्याप्रमाणे की आठ विद्यार्थी दिसत आहेत, परंतु कोरोना नंतरचा जर आपण प्रवास पाहिला दोन हजार एकोणीसला सतरा टक्के निकाल होता तालुक्याचा, एकही विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये नव्हता. नंतर तेवीस टक्के झाला, नंतर झाला छत्तीस टक्के आणि चालू वर्षाचा निकाल आहे बेचाळीस पॉईंट शहाण्णव टक्के, बेचाळीस पॉईंट शहाण्णव टक्के. तर अशा प्रकारची ही आकडेवारी आहे. निश्चितचपणे आपण याच्यामध्ये ग्रोथ करतोय, वाढ करतोय, भरीव वाढ करतोय. चालू शैक्षणिक वर्षामध्ये अठरा एप्रिलला आपली पहिली कार्यशाळा झाली आणि आता दोन जुलै आणि तीन जुलैला पाचवी आणि आठवीची कार्यशाळा आपली एकशे साठ शिक्षकांना आपण प्रशिक्षण करून क्लिअर केले. पुढे आपण चार परीक्षा घेणार आहोत. अधिक न बोलता मी आदरणीय गट शिक्षण अधिकारी आदरणीय राजकुमार बामणे साहेब यांना विनंती करतो की आपण आमच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्याव्यात, मार्गदर्शन करावं.
नमस्कार. आदरणीय गट विकास अधिकारी आणि सन्मान्य स्टेज आणि समोर माझे उपस्थित सर्व बालचमू विद्यार्थी आणि त्यांचे मार्गदर्शक शिक्षक आणि पालक. मागील वर्षी शिष्यवृत्ती पाचवीमध्ये चौतीस विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये होते आणि या वर्षी आठ आले. त्याचं कारण हे असू शकेल की आपल्याकडे शून्य शिक्षकी शाळांचा प्रमाण जास्त होता आणि अतिशय शिक्षकांची प्रचंड कमतरता, म्हणजे जवळपास दोनशे शेहेचाळीस शिक्षकांचे रिक्त पद होते सातशे पैकी. मग हे जे रिक्त पदाची टक्केवारी ती चोवीस टक्के होती आणि जिल्ह्याची सरासरी रिक्त पदाची टक्केवारी सहा टक्के, म्हणजे आपल्याकडं अठरा टक्के विषमता होती. मग हे प्रमाण कमी होतं आणि शाळा उघडण्यासाठी माणसं नव्हती आपल्याकडं. तर आता सध्या आपली अडचण बऱ्यापैकी मिटलेली आहे. चालूच्या ह्याच्यामध्ये आपण जादा तासिकेचं नियोजन केलेलं आहे. चालू वर्षी आपण गुणवत्ता शिष्यवृत्तीसाठी जो माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी बारा प्रोग्राम जाहीर केले, इंग्रजी अध्ययन समृद्धीपासून स्कॉलरशिपची पाचवी आणि आठवीची परीक्षेची पूर्वतयारी. तर जिल्हा परिषदेकडून चार सराव परीक्षा होणार आहेत यावर्षी पाचवी आणि आठवीकरिता. आणि या चार सराव परीक्षांमधून शेवटचा जो फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधील आपली बोर्डाची परीक्षा असेल, एम एस एस आणि एच एस एस म्हणजे पाचवी आठवी स्कॉलरशिप शिष्यवृत्ती, तर या परीक्षेची तयारी करून आपले विद्यार्थी मोठ्या दमानं मैदानात उतरतील आणि मोठ्या संख्येनं शक्य तेवढे जास्तीत जास्त विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये येण्यासाठी आपण नियोजन केलेलं आहोत. याचा एक सरासरी अभ्यास मी असा केला आहे, ही परीक्षा नक्कीच दहावी आणि बारावीपेक्षा खूप सरस आहे. विद्यार्थ्यामध्ये जो टॅलेंट आहे तो बाहेर काढण्यासाठी ही परीक्षा अतिशय सुंदर प्राथमिक स्तरावरती आणि उच्च प्राथमिक स्तरावरती या परीक्षेचं नियोजन शासनाकडून होतो. ह्याच्यानंतर मात्र मी ह्या विद्यार्थ्यांना सल्ला देईन, तुम्ही एन टी एस आणि M A N M M S ह्या दोन परीक्षासाठी मात्र तुम्ही आवर्जून पुढील पुढील काळामध्ये बसायचे. नवोदय परीक्षा ही पाचवीच्या वेळेलाच त्याच्यासोबतच असतो तो, तर त्याही परीक्षेला तुम्ही अपियर व्हायचं. तुम्ही जे खाजगी स्पर्धा परीक्षा आहेत त्याला कोणीही बसू नका, कारण ते छोटीशी स्पर्धात्मक तयारी आहे ना, ती छोट्या डबक्यातील तयारी आहे. तिथे विद्यार्थी काही शेकडोमध्ये विद्यार्थी असतात आणि त्यात आपला नंबर आला, कारण तुम्ही कमी लोकांमधील नंबर आणि लाखो विद्यार्थ्यांमधील मिळवलेला नंबर याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. तुम्ही दावून सुलाखून तुमची गुणवत्ता सिद्ध केलेली असतात. आणि एन टी एस ही अशी परीक्षा शासनाची की जो मुलगा ही परीक्षा उत्तीर्ण होईल तो नव्याण्णव टक्के यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण होईलच, याची मी गॅरंटी देतो. एवढी गुणवत्तेवरती काठीण्य पातळीवरची अतिशय सुंदर परीक्षा ती एन टी एस आहे. त्याची तुम्ही तयारी मुलाकडून करून घ्या. तो नववीला साधारण असतो, नववी दहावीला, कारण ही मुलं पुढे जाऊन करिअरच्या स्टेजवर कुठेही मागं पडणार नाही, कुणाच्या सपोर्टची गरज नाही. आणि पालक म्हणून तुम्हाला एक सल्ला माझा असा असेल, मुलाच्या आयुष्यामध्ये संघर्ष असायला पाहिजे, त्याला तो कष्टाने मिळवायला पाहिजे प्रत्येक गोष्ट. त्याला जर आईत खाऊपणा मिळाला तर तो आळसपणा वाढतो. तुम्ही नेहमी एक कुठल्याही रिझल्टचं विश्लेषण करा. दुष्काळी भागातील जी मुलं आहेत ती स्पर्धा परीक्षेमध्ये जास्तीत जास्त टॉपर असतात बघा. आता उदाहरणार्थ करमाळा तालुक्यातील घरटी एक I S I P S सापडतील, एकाच घरामध्ये भाऊ आणि बहीण दोघंही I S सापडतील, जो प्यायला पाणी नाही. बिहार राज्य ज्याला तुम्ही बिमारू म्हणून ओळखला जातो, म्हणजे एक आजारी असे त्या राज्याचं वर्णन केलं जातं. सगळ्यात जास्त युपीएससी स्पर्धक होल्डर जे असतील परीक्षाधारक ते बिहारमधले आहेत, कारण त्यांच्या आयुष्यात जन्मल्यापासून संघर्ष आहे त्यांना. त्याला एकच पर्याय असतो, खाई तर तुपाशी नाही तर उपाशी, त्यांच्यासमोर दुसरा ऑप्शनच नाही. तिथं सरकारी नोकरीच्या संधी, व्यवसायाच्या संधी, I T मधील संधी अतिशय नगण्य असतात, म्हणून ते जीव तोडून मेहनत करतात आणि आपल्या भारतातल्या अठ्ठावीस राज्यामध्ये सगळ्यात जास्त बाजी मारणारे ते विद्यार्थी तिथं असतात. आणि ते माझा तर माध्यमावर बिलकुल विश्वास नाही. इंग्रजी माध्यमातील मुलगा हुशार, मराठी माध्यमातला मुलगा कमी हुशार, ही कन्सेप्ट काढून टाका. माध्यम आणि हुशारी हे दोन्ही पूर्णपणे वेगळे आहेत. जर माध्यम मॅटर करत होतं तर चीनमधले लोक आज सुद्धा चायनीजमध्ये शिकतात, जपानमधले लोक आज सुद्धा जॅपनीजमध्ये शिकतात, जर्मनमधले लोक आज सुद्धा जर्म जर्मनीमध्ये शिकतात. जो जगातील चौथी अर्थव्यवस्था आहे जपान, त्यांचे संपूर्ण जो अभ्यासक्रम आहे तो त्यांच्या जपानी भाषेतला आहे. आणि त्यांच्या देशामध्ये जर तुम्हाला नोकरी करावयाची असेल तर जपानी भाषा शिकणं अनिवार्य आहे. जो जगामधील सध्याच्या घडीला दोन नंबरचे जो देश असेल संपूर्ण स्तरावरती तो रशिया आहे अमेरिकेच्या नंतर. तर रशियाची लोकसंख्या तेवीस कोटी असून ती क्षेत्रफळाने जरी जगामध्ये मोठी असली तरी त्यांच्यामध्ये रशियन लँग्वेज मधलेच त्यांचे जास्त भर आहे त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये. आणि तिथली लोक बघा इंग्रजी येत नाही रशियामध्ये गेलं तर.
ती लोक एकमेकाला रशियनमध्येच इंटरॅक्ट करतात. इंग्रजी ही जागतिक संपर्काची भाषा आहे. इंग्रजांनी अर्ध्या जगावर राज्य केलं म्हणून ते कम्युनिकेशन लँग्वेज आहे. पण तुम्हाला जर तुमच्या ह्याच्यामध्ये पुढे जायचं तर मातृभाषा ह्याला पर्याय नाही. म्हणून माध्यम हे मॅटर नाही या गुणवत्तेमध्ये. तुमच्या मातृभाषेमध्ये तुम्ही जर तज्ज्ञ असाल तर तुम्ही जगातले कोणतेही अभ्यास तुम्ही शिकू शकता आणि पुढे जाऊ शकता. तर सर्वांना जिल्हा परिषद शाळेमधून जे मुलं विशेष करून बाहेर आलेले आहेत सिलेक्ट होऊन, त्याचं मी खूप खूप कौतुक करतो. आंबेगाव सारख्या तालुक्यामध्ये, मी खेड सारख्या तालुक्यामध्ये एका आदिवासी भागातल्या शाळेमध्ये मी गेलो होतो. त्या शाळेचा पट शंभर होता, चार शिक्षक, पहिली ते चौथी. तर तो असा गाव होता, त्या गावामध्ये साधे मोबाईल होते टू जीचे, जिथं थ्री जी फोर जी नावाचा प्रकार त्या तिथल्या लोकांना माहीत नाही. आणि तिथल्या मुलांना मी संवाद साधल्यावर त्यांनी माझ्या असं लक्षात आलं, गावामध्ये फक्त सरपंचाच्या घरी डिश टी व्ही होती, बाकी कुणाकडं टी व्ही हा प्रकारच नव्हता. पावसाळ्यामध्ये पूर्णपणे पावसाळ्यामध्ये त्यांनी भात लावणं आणि त्याच्यानंतर खेकडे पकडणे वगैरे जे दुय्यम व्यवसाय असेल, मासे पकडणे वगैरे, यात ते पालक वर्षभर बिझी असतात आणि जो मिळतो त्यातनं फक्त उदरनिर्वाह, संचय हा प्रकार नाही त्यांच्याकडं. फक्त पोट आजच खायला कसं मिळवता येईल या विवंचनेतले ते पालक असतात. तर त्या शाळेतल्या तीस पैकी बावीस मुलं गुणवत्ता यादीत होती, ज्याला आपण फॅसिलिटी नावाचा प्रकार आहे ना तो कमी होता. ते केवळ कशामुळे घडलं, संघर्ष होता त्यांच्या जीवनामध्ये, म्हणून त्यांनी जीव तोडून तो अभ्यास केला. म्हणून म्हणलं हुशारी आणि भाषा हे दोन्ही वेगळे आणि परिस्थिती हे हुशारीला पोषक असायला पाहिजे. म्हणून तुम्हाला म्हणलं होतं तुमच्या मुलाच्या जीवनात संघर्ष निर्माण करा. तो कसं त्याने मागेल ती वस्तू बिलकुल द्यायची नाही, त्याला तो संघर्षातून कसं मिळवावं हे तुम्ही त्याला शिकवा, मार्गदर्शन करा. त्याचा परिणाम नक्कीच तुम्हाला सुखद दिसून येईल. आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप भावीच्या आयुष्यासाठी शुभ शुभेच्छा. तुम्ही आता पाचवीला गुणवत्ता यादीत आलात, पण पुढचे सगळे टार्गेट तुम्ही आता घ्या, एल टी एस घ्या, एन एम एम एस घ्या, दहावीची परीक्षा घ्या, बारावीची परीक्षा घ्या. हे करिअर जोपर्यंत डिसाईड होत नाही तोपर्यंत तुम्ही सुसाट तुमच्या मार्गावरती आता मेहनत करा. आता जर मेहनत केला तर आयुष्यामध्ये पुढील भाग सगळा पार्ट हा सुखाचा असणार आहे. आणि आता जर सुख उपभोग उपभोगलं नंतरचा पूर्ण पार्ट हा दुःखाचा असणार आहे. माझ्याकडे जे आठ मुलं आले त्यापैकी सात मुलं शिक्षकाचेच आहेत, सात मुलं शिक्षकाचे आहेत आणि एक मुलगा आपल्या सरपंचाचा पाल्य आहे. म्हणजे तुम्ही शिक्षकांनी जो मेंटेन केले गुणवत्ता तो नक्कीच तो वाखाणण्याजोगा आहे. तुमच्या मुलांना तुम्ही केलात, त्याचबरोबर आपल्या वर्गातल्या सगळ्या मुलांनाही गुणवत्ता आपण निर्माण करूया आणि सगळ्यांनाही आपण प्रेरणा देऊया. विशेष करून जो दुर्गम भाग आहे भोरमधला, त्या दुर्गम भागामध्ये जर फोकस केला तर मेरिटमध्ये येण्याचे चान्सेस जास्त आहेत. कारण आज सुद्धा आंबेगावचे बघा गुणवत्ता यादीतल्या मुलांचे प्रमाण जास्त आहे. शिरूर तालुका हा सपाट्याचा जरी असला तरी तो विशिष्ट शिक्रापूर भाग आहे ना, त्या ठिकाणी मात्र गुणवत्ताविषयक एक चळवळ निर्माण झाली. कष्ट आहे असं एक जण असं म्हणलं साहेब आपल्याला की ह्याच्यामध्ये कॉपी केसेस होत असतील, मुलं बघून लिहित असतील.
मी शिक्षकांना त्यामुळे उघड चॅलेंज दिलं की जो परीक्षा असेल स्कॉलरशिपची परीक्षा, ती परीक्षा तुमच्या मुलाऐवजी तुम्हीच सोडवायला बसायचा आणि तुम्हाला सर्वोत्तम कोणती पुस्तक पाहिजे ती पुस्तक घेऊन तुम्ही कॉपी करा आणि माझ्यासमोर सोडवून दाखवा, पैकीचे पैकी मार्क पडतील का बघा. नाही पडणार, कोणी पण हो म्हणा, पडू शकतात का? नाही पडणार. अहो प्रश्न बघा, पाचवीच्या आणि आठवीच्या स्कॉलरशिप परीक्षा प्रश्न बघा, एकदम हायर लेवलचे प्रश्न आहेत, एवढे सहज नाही, ते सोपे नाही. आणि बुद्धिमत्ता मॅथ्समधले प्रश्न कधी रिपीट होत नसतो. दहावी बारावीला कशी ती सुविधा आहे, मागचे पाच प्रश्नपत्रिका अभ्यास केला तरी तो मुलगा पास होतो. आणि दहावीची अशी पद्धत झाली आता तुम्ही नापास होणंच अवघड होऊन बसलाय, नापास होऊ शकणार नाही तुम्ही दहावीच्या परीक्षेला. एकदम तुम्ही हा पण प्रकार केलाय दहावीला व्ही आय पी म्हणून मार्क करणार, व्ही व्ही आय पी म्हणून मार्क करणार आणि तेवढेच प्रश्न अभ्यास करून तुम्ही जाणार शेवट परीक्षेला. पण असा प्रकार इथं नाही ना, व्ही आय पी पण नाही, व्ही आय पी नाही, इथं सर्व समावेशक तुमच्या मेंदूला चालना देणारे प्रश्न आहेत. तुम्हाला तो जनरल नॉलेज, बुद्धिमत्ता, गणित आणि इंग्रजी ह्याच्यामध्ये प्रावीण्यच मिळवावं लागणार आहे. त्यामुळं परीक्षा अवघड आहे. ह्या परीक्षेसाठी तुम्हाला तयारी मनापासूनच करावं लागेल. या सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये अजून आपण गुणवत्तेच्या.